मुलगा लहान आहे ना, आईचा पदर धरून आईच्या पाठीमागे धावतो, आई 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 आई. जोपर्यंत मुलगा लहान आहे मायबाप त्याला तोपर्यंत आई बाबा सोडून दुसरं काही दिसत नाही. पण तोच मुलगा जेव्हा किशोर अवस्थेमध्ये येतो, मोठा होतो ना, एकदा त्याच्या जीवनात सावधान होतं ना, एकदा का अक्षदा पडतात ना, मग मात्र आई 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 म्हणणारा मुलगा बाहेरून आल्यानंतर आई कुठे आहे, काकू आई कुठे गेली ग माझी, काका आई बघितली का माझी? आई जर नाही दिसली तर बेचैन होणारा मुलगा जेव्हा मोठा होतो, लग्न होतं, सावधान होतं, पत्नी घरामध्ये येते, म्हातारी माय दरवाजामध्ये बसलेली असते, त्याच मातेला डावलून आता घरामध्ये जातो, पत्नीला पाहतो दिसत नाही, त्याच म्हाताऱ्या माईला विचारतं, आई माझी बायको कुठे गेली? जरा सोचना प्यारे, त्या म्हाताऱ्या मायेवरती काय बीतत असेल. माझं म्हणणं नाही, अरे पत्नीवरती प्रेम असायलाच पाहिजे, नो डाऊट. ज्या माऊलीने आमच्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला, तिचा मोठा किती मोठा त्याग आहे, तिचा किती मोठा त्याग आहे, ते जर सांगत गेलो तर अजून वेळ जाईल. कपाळ तिचं कुंकू मात्र पतीच्या नावाचं, नाक तिचं नथनी पतीच्या नावाची, कान तिचे ते कानातील कुंडल मात्र पतीच्या नावाचे, गळा तिचा गळ्यातील मंगळसूत्र तिच्या नावाचं, हात तिचे हाताचं मनगट तिचं, या मनगटामध्ये चुडामणी पतीच्या नावाचा, पाय तिचे पैंजण पतीच्या नावाचे, बोट तिचे तिच्या बोटामधले ते अलंकार पतीच्या नावाचे. तिचं काय आहे बोला ना. अरे उदर तिचं, पोट तिचं वाढवते ती, 9 महिने 9 दिवस त्या लेकराला मोठं करते ती, पोटामध्ये ठेवती, पोटामध्ये वाढवते, मायबाप त्याची काळजी घेते आणि शेवट पोट फाडून त्या लेकराला जन्म देते. पण नाव मात्र पित्याचंच घेतलं जातं. कुणाचा मुलगा? अमुक अमुक माणसाचा. सर्वस्व तिचं आहे, तिचं काय आहे? सर्वस्व तिचं असताना सुद्धा नाव आपलं लागतं. किती मोठा त्याग आहे. प्रेम करायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे. पण एक वाक्य आहे का, प्रेम असायलाच पाहिजे, नाही असं नाही, पण आधी ज्या माऊलीने आम्हाला पोट फाडून जन्म दिला, जिने आम्हाला रक्ताचं दूध करून ते दूध पाजलं, जिने आमच्यासाठी आयुष्यभर कष्ट केले, आधी ते मायबाप आहेत, नंतर आमचा साथीदार आहे. तिला सुद्धा सांगा, अरे माझ्या मायबापाने आमच्यासाठी काय केलं. म्हातारे माणसं आहेत, पिकलेलं पान कधी गळून पडेल सांगता येतं? अगं 4 दिवस, 4 दिवसाचे सोबती आहे, सहन, लहान मुलं म्हणून सांभाळूया, पण त्यांना दुखवू नकोस. ही शिकवण आमची हवी ना. म्हणून ऐका मायबाप, आम्हाला मुलगा झाला म्हणजे आनंद होतो, मुलगी झाली म्हणजे आमचे नाक डोळे मुरडतात. एक फक्त 5 मिनिटं अजून घेतो, मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे.
सुनंदा म्हणते, प्रभू ये तो लाला ही होना चाहिए, लाली नाय. हा मुलगाच असायला पाहिजे, मुलगी नको. का? जर मुलगा झाला तर मला नवरत्नाचा हार मिळेल, मुलगी जर झाली तर मला काहीच मिळणार नाही. कदाचित ही कीट तेव्हापासून आली असावी. आम्हाला सुद्धा वाटतं महाराज मुलगाच व्हायला पाहिजे, मुलगी नको. का नको आहे मुलगी? 4-5 मिनिटं ऐका. का नको आहे मुलगी? काय केलंय असं मुलीने? प्रत्येकाला मुलाची अपेक्षा आहे, मुलगी का नको आहे? एक वाक्य लक्षात ठेवा माई बाप, जेवढी मुलगी बापावरती प्रेम करते ना, जेवढं प्रेम मुलीचं आपल्या जन्मदात्या पित्यावरती असतं ना, तेवढं प्रेम ती कुणावरतीच करत नाही. अरे आपल्या घरी जर सासू काही बोलली तर ऐकून घेते, सासरा काही बोलला तर ऐकून घेते, पतीचा मार खाते, वर मान करून बघत नाही. पण माहेरच्यांबद्दल आणि विशेषतः तिच्या पतीबद्दल जर बोललं, तिच्या वडिलांबद्दल जर बोललं ना, तर वाघासारखी वाघिणीसारखी डडकाळी फोडते आणि म्हणते, खबरदार मामांजी, खबरदार आत्याबाई, अरे मला मारायचं ना मला मारा, मला काय त्रास द्यायचा ते द्या, पण माझ्या माता पित्याला एक शब्द जरी बोलाल तर खबरदार. त्यांचा काय दोष आहे? महाराज वाघिणीसारखी आपल्या माता पित्यांच्या विरोधामध्ये न ऐकून घेणारी जर कोणी बोलत असेल तर वाघिणीसारखी डरकाळी फोडणारी ती मुलगी आहे. सर्वात जास्त प्रेम मुलीचं बापावर आहे हो. काय गुन्हा केला त्या मुलीने ऐका ना. आजही लपून छपून चालतच. आम्ही गर्भचिकित्सा करतो, मुलगा आहे का मुलगी आहे? डॉक्टर सांगतात साहेब मुलगी आहे. मुलगी आहे, मारून टाका मुलीला. का मारून टाका? काय गुन्हा केला? काय घेणार आहे ती? काय करणार आहे? का मारा तिला? मायबाप लक्षात ठेवा, आम्ही सुखाची अपेक्षा करतो. कशी सुखाची अपेक्षा करतो? अरे जर आम्ही गर्भामध्ये त्या लेकराला मारत असेल तर आम्ही का सुखाची अपेक्षा करतो? काय गुन्हा आहे? अरे ज्या लेकराला मारण्यासाठी आम्ही ॲग्री होतो, आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. लक्षात ठेवा मा, तुम्ही पण कुणाची तरी मुलगीच होतात. अरे तुमच्या मातांनी जर असंच केलं असतं तर काय आम्ही जग बघितलं असतं?
मुलगी आहे ना, मारून टाका तिला. नाही माई बाबा, का मारून टाका? माझ्या मित्रांनो, आम्हाला बहीण हवी आहे, आम्हाला आई हवी आहे, आम्हाला बहीण हवी आहे, आम्हाला मावशी हवी आहे, आम्हाला आजी हवी आहे, आम्हाला शेजारची काकू हवी आहे, आम्हाला शाळेमध्ये मैत्रीणही हवी आहे आणि आम्हाला पत्नीही हवी आहे. मग एक मुलगीच का नको आहे? अरे आम्हाला आई हवी आहे, जी आमची आई आहे ती पण कुणाची तरी मुलगीच आहे माय बाप. आम्हाला बहीण हवी आहे, ती पण मुलगीच आहे ना. आजी आहे ती पण मुलगीच आहे ना. अरे शेजारची काकू ती पण कुणाची मुलगीच आहे ना. आमची मावशी कुणाची तरी मुलगीच आहे ना रे. मग ही सर्वच नाती आम्हाला प्रिय आहेत, तर मुलगी का नको आहे? मुलगी म्हटलं ना आमचे नाक डोळे मुरडतात. ती मुलगी गर्भामध्ये सांगत असेल, बाबा आई सांग ना ग बाबाला, ए मा सांग बाबाला, मारू नको म्हणावं. बाबाला म्हणावं, बाबा मला मारू नका हो बाबा, बाबा मी जन्म घेईल बाबा, तुमच्या डोक्यावरचं ओझं नाही होणार बाबा, खूप शिकेल बाबा, खूप मोठी होईल बाबा, बाबा शिकून शिकून खूप मोठी होईल बाबा, बाबा शिकून शिकून मोठी होईल, जॉब करेल बाबा, नाही जर नोकरी लागली तर कुणाच्या तरी घरी भांडे घासेल, धुणं धुईल बाबा, पण तुमच्या डोक्यावरचं ओझं होणार नाही बाबा. आई सांग ना ग बाबाला, आई सांग बाबाला, मारू नको म्हणावं मला. बाबाला सांग आई मला मारू नको म्हणावं. मायबाप, गर्भामधून ती मुलगी कदाचित आपल्या पित्याला प्रार्थना करते, आपल्या आईला सांगते, आई तू पण कुणाची तरी मुलगीच आहेस ना. आई सांग बाबाला. मायबाप, खरंच ती मुलगी किती प्रेम करते हे त्यालाच कळतं जो एका मुलीचा बाप आहे. मुलगी कदाचित आईला विचारणार नाही, पण आईलाच बोलत असताना पहिला शब्द असतो, आई बाबा कसे आहेत, बाबाची काळजी घे.